यानंतर आता कोरोना संदर्भातला आढावा घेऊयात. पुण्यामध्ये कोरोनाचं संकट हे दिवसेंदिवस वाढतंय. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापासून कोरोना रुग्णसंख्या पुण्यातली वाढतच चाललेली आहे. काय नेमकी परिस्थिती आहे पुण्यातली थेट जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत पुण्यातून आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे. वैभव, कालची आकडेवारी काय सांगते आणि पुणे जिल्ह्याची संपूर्ण काय परिस्थिती आहे?
कालची आकडेवारी जी आहे ती थोडीशी दिलासादायक आहे, मात्र त्याच्या मागचं कारण हे तांत्रिक आहे. काल 1082 रुग्णांची वाढ जी आहे ती पुणे महापालिकेच्या हद्दीमध्ये झालेली होती आणि 7,500 लोकांच्या टेस्ट ज्या आहेत त्या झालेल्या होत्या. एक साधारण जर उहापोह केला या सगळ्या गोष्टीचा तर शनिवार रविवार होता. रविवारच्या दिवशीच्या टेस्टिंगचे रिपोर्ट जे आहेत ते काल आलेले होते आणि त्याच्यामुळे रविवारी लोकांचा वावर कमी असल्यामुळे म्हणा किंवा टेस्टची संख्या काही अंशी कमी राहिल्यामुळे म्हणा, स्प्रेड जो आहे किंवा आकडा जो आहे तो काल 1082 इतकाच दिसून आलेला आहे. मात्र काल दिवसभर शहरामध्ये एक नवा गोंधळ जो आहे तो पाहायला मिळाला. कोविशिल्ड लस जी आहे तिचा साठा संपल्यानंतर पुणे महापालिकेकडे राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडे लसीची मागणी केलेली होती. मात्र त्या कोविशिल्ड लसीच्या ऐवजी यंदा जो साठा आला सुरुवातीला तो कोवॅक्सिनचा आला आणि ज्यांची काल दुसऱ्या टप्प्यातल्या लसीकरणाची वेळ होती, ज्यांना दुसरा डोस द्यायचा होता त्यांच्यासाठी नेमकं काय करायचं असा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आला. कोविशिल्ड वॅक्सिनसाठी ज्यांनी नोंदणी केलेली होती त्यांना ऑटो जनरेटेड मेसेजेस जे आहेत ते आले की तुमची अपॉइंटमेंट, तुम्ही जी वेळ घेतली आहे ती रद्द करण्यात आलेली आणि तुम्ही आता वॅक्सिनेशनसाठी नव्यानं नोंदणी जी आहे ती करा, अशा स्वरूपाचे SMS जे आहेत ते नागरिकांना आलेले होते. प्रशासन सुद्धा गडबडून गेलं होतं या सगळ्या प्रक्रियेनं. कोवॅक्सिन आल्यानंतर कोविशिल्डच्या ऐवजी कोवॅक्सिन देताना नेमकी काय SOP follow करायची, आधी ज्यांना कोविशिल्डचा पहिला डोस दिलाय त्यांना दुसरा डोस नेमका कशाचा द्यायचा, अशा अनेक अडचणी होत्या. काल संध्याकाळपर्यंत या सगळ्या गोष्टींवरती आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांच्या सगळ्या आरोग्य विभागाचे अधिकारी यांच्या सगळ्यांच्या दिवसभर बैठका ज्या आहेत त्या सुरू होत्या. अनेक नागरिकांना प्रचंड मनस्ताप जो आहे तो सहन करावा लागला, लसीकरण केंद्रांवर जाऊन परत यावं लागलं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती रात्री महापालिकेनं पुन्हा एक सुधारित भूमिका घेतली आहे, ज्याच्यानुसार महापालिकेच्या 39 दवाखान्यांपैकी 37 दवाखान्यांमध्ये कोवॅक्सिनचे पहिले डोस जे आहेत ते देण्यात येतील आणि ज्यांचा दुसरा डोस आहे किंवा ज्यांना दुसऱ्या टप्प्यातलं लसीकरण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी येरवडा आणि ससून ही दोनच रुग्णालये जी आहेत त्या ठिकाणी महापालिकेकडून दुसरा डोस जो आहे तो दिला जाईल. त्याच्यामुळे आता पुन्हा ऑपरेशनल अडचणी अशा आहेत याच्यामधल्या, ज्याला आपण कार्यालयीन पेच म्हणतो किंवा तांत्रिक पेच असं म्हणू शकतो, जी लोकं शहराच्या इतर भागांमध्ये राहत आहेत, कात्रजसारखं ठिकाण असेल, औंधसारखं ठिकाण असेल किंवा बाणेर बालेवाडीसारखं ठिकाण असेल, या ठिकाणाहून दुसऱ्या डोससाठी नागरिकांनी ससूनला आणि येरवड्याला जाणं कितपत फिजिबल आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
बिलकुल जी, बिलकुल.